नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. कालच मी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाबाबत एक व्हिडिओ केला आणि इलेक्शन कमिशननी काय केलं असावं, कशा रीतीने सगळं हे मॅनेज केलं असेल याचा एक डिटेल व्हिडिओ मी काल केला. आणि त्याच वेळेला मी असं म्हटलं होतं की मी ह्याची राजकीय जी बाजू आहे तिन्ही पक्षांची, महाविकास आघाडीची आणि महायुतीची, याच्याबद्दलचा एक वेगळाच व्हिडिओ मी करणार आहे, तो मी आज करतो आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की ह्या व्हिडिओमध्ये मी काही बोल्ड विधानं करणार आहे. ही माझी पर ही माझी सवय आहे. तुम्ही जर अगोदरचे माझे व्हिडिओ बघितले असतील आणि त्यानंतरचे व्हिडिओ बघितले तर माझी बोल्ड केलेली बोल्ड स्टेटमेंट्स ही अनेकदा खरी ठरली आहेत. म्हणजे आताच ह्याच निवडणुकीच्या संदर्भात मी माझा अंदाज वर्तवताना सांगितलं होतं की हे मी जे सगळे अंदाज तुम्हाला फिगर्स देतो आहे, ह्या फिगर्स खऱ्या ठरण्याची शक्यता आहे. फक्त जर इलेक्शन कमिशननी मतदान मतदान यंत्रामध्ये काही गडबड घोटाळा केला नाही तर हे खरं ठरू शकतं. कोकणच्या संदर्भात मी सांगितलं होतं की तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षाला काही स्थान राहणार नाही आहे, इतका पैशाचा रतीब तिकडे घातला जातो आहे, हे मी सांगितलं होतं, कळलं की नाही. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला काही भाकीतं क करणार आहे. मी लोकसभेच्या इलेक्शननंतर मी सांगितलं होतं की विदर्भामध्ये जे काँग्रेस सांगते की आमचा आम्ही मोठा भाऊ झालो वगैरे, सगळं धादांत खोटं आहे. विदर्भामध्ये देखील काय त्यांची ताकद काँग्रेसची राहिली नाही, जी एकेकाळी दोन हजारच्या अगोदर होती ती काही राहिलेली नाही आहे. त्यांना जे सीट्स मिळाले ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सहानुभूती मिळा मिळाल्या असं मी भाकीत केलं होतं. मी सांगे असं ॲनालिसिस मी केलं होतं आणि त्याच खरं ठरलं. विदर्भामध्ये यांनी हक्काने एवढ्या जागा मागून घेतल्या पण काय उपयोग झाला नाही. आज आता ह्या तिन्ही पक्षांचे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या संदर्भातलं विवेचन मी तुम्हा तुमच्यापुढे सादर करणार आहे. सर्वप्रथम आपण महाविकास आघाडीचं घेऊया. महाविकास आघाडीला एकतीस जागा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मिळाल्या. त्यानंतर काँग्रेस, rastrawadicongress आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षांमध्ये ठिणगी पडली आणि ती पहिली ठिणगी कोणी काढली असेल तर मी ज्यांना जोकर म्हणतो ते नाना पटोले यांनी. इलेक्शनचे एक लोकसभेचे निकाल आल्याबरोबर त्यांनी स्टेटमेंट केलं की काँग्रेस आता या आघाडीमध्ये मोठा भाऊ झालेला आहे आणि काँग्रेस आता येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शंभराहून अधिक जागा जोडणार आहे. इकडे दुसरे मर्कटराव संजय राऊत त्यांची आणि नाना पटोळेंची दोघांमध्ये जुंपली ती मुख्यमंत्री पदावरनं, आणि दोन्ही इमॅच्युअर्ड अपरिपक्व असे हे दोन्ही पक्षांचे दोन्ही नेते हे एकमेकांना सगळीकडे भिडत होते. पत्रकार जेव्हा सीट मा मा सीट ॲडजस्टमेंटच्या ज्या मीटिंग्ज होत होत्या त्याच्यामध्ये देखील पत्रकारांसमोर पण ते एकमेकाचे धिंदवडे काढत होते. आणि हा या यांच्या या वादविवादानंतर एक चुकीचा समज तिथे गेला लोक जनमानसामध्ये, तो म्हणजे यांच्या महाविकास आघाडीमध्ये एकमत नाही आहे, हे आपापसात सत्तेसाठी भांडणारे लोक आहेत, असा एक चुकीचा मेसेज त्यामुळे गेला.
कळलं की नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शन लोकसभेच्या जिंकल्यानंतर या तिन्ही पक्षामध्ये तिन्ही पक्षांनी त्यांनी असा समज करून घेतला की आता चार महिन्यांनी होणाऱ्या इलेक्शनमध्ये लोक आपल्याला मतदान करणारच शंभर टक्के, आपल्याला आता घरात मस्तपैकी मॅटवर झोपून राहायला काही हरकत नाही. या चार महिन्यामध्ये म्हणजे जून चारला निकाल आला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पाच महिने या तिन्ही पक्षापैकी कोणीही जबरदस्त जनसंपर्क मोहीम राबवली नाही. अपवाद काही वेळेला उद्धव बा उद्धव ठाकरे काहीतरी जिल्ह्यामध्ये थोडेफार फिरले तेवढेच, पण ते काय पुरेसं नव्हतं. कळलं की नाही? ह्या चार पाच महिन्यामध्ये त्यांनी अक्षरशः जनतेचे इश्यू घेऊन परत लोकांमध्ये जायला पाहिजे होतं, लोकांना जनमत जागृत करायला पाहिजे होतं की अजून लढाई संपलेली नाही, आपल्याला हे इश्यूज घेऊन परत आपल्याला सत्ता काबीज करायचं आहे, सत्ता आल्यावर आम्ही तुमच्यासाठी काय करू हे जनतेसमोर मांडायला पाहिजे होतं. पण हे दोन्ही तिन्ही पक्ष याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोघांचं आतून हातमिळवणी झालं होतं असं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोल बोलत आलेलो आहे, नमूद करत आलो आहे आणि आता तेच बघतोय, त्याचेच रिझल्ट आता या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आले होते. या दोन्ही पक्षांचं अंडर हँड झालेलं होतं, हातमिळवणी झालेली होती, अंडर हँड हातमिळवणी झालेली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला नेस्तनाबूत करायचं आहे, ह्याला मार्जिनलाइज करायचं. त्यामुळे त्यांनी आणि तिसरे ह्याच्याबरोबर ह्यांच्या जोडीला नाना पटोले, नंतर पृथ्वीराज चव्हाण ह्या दोघांना काँग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडायला लागली लगेच की आता काँग्रेसला मोठा भाऊ झाला आहे त्यामुळे मुख्यमंत्रीपद आपल्याकडे येणार, तर मग आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याला कसं मार्जिनलाइज करायचं. तिकडे कराडमध्ये यांनी स्टेटमेंट करून बसले की आता सहानुभूतीची जी लाट होती ती ओसरलेली, आता तो काय प्रश्नच नाही आहे. हे कराडमध्ये बसून बसले आणि स्वतःची इलेक्शन पण नाही जिंकू शकले पृथ्वीराज चव्हाण. नाना पटोळे म्हणजे जिंक म्हणजे हरता हरताच एक दहा पंधरा मतांनी काहीतरी निवडून आले, ही यांची पात्रता. कळलं की नाही? विदर्भामध्ये त्यांच्या होम स्टेटमध्ये हक्काने मोठा भाऊ म्हणून पासष्ट बासष्ट जागापैकी मॅक्झिमम पंचेचाळीस जागा मिळवून घेतल्या आणि ह्याच्या हातात काय लागले पाच का सहा जागा, आणि तिथे न भुकतो भविष्यती अशी महा महायुतीला अठ्ठेचाळीस जागा त्या बासष्टपैकी मिळाल्या. कळलं की नाही? हे ह्या लोकांनी, ह्या तिन्ही पक्षांनी लोकांना they have they had taken people masses for granted that they will they would definitely vote for the Mahavikas Aghadi. आणि त्याच्यासाठी आपण काही एकमेकांमध्ये भांडलो, एकमेकांचे धिंदवडे काढले, त्याचा काही जनमानसावर परिणाम होणार नाही. आता आम्हाला उरलेले पाच महिने फक्त भांडत राहायचे आहे, आम्हाला जनसामान्यांच्या हितसंबंधांचे हितसंबंध जपण्यासाठी आम्हाला परत ज जनतेमध्ये जायला पाहिजे, ही मुख्य गोष्ट हे तिन्ही पक्ष विसरले. कळलं की नाही? म्हणजे यांनी जी आतून बांधणी करायला पाहिजे होते, इलेक्शन जवळ आल्यावर मी परत एक व्हिडिओ केला होता की तुम्हाला इलेक्शन कमिशनमध्ये धोका आहे. मी सांगितलं होतं तुम्ही राजकीय पक्ष काय करणार आहात की नाही, असा देखील एक व्हिडिओ मी एक महिन्यापूर्वी केला होता. तुमची आतून बांधणी पाहिजे, पोलिंग तुमचे पोलिंग एजंटना ट्रेनिंग द्या, त्यांना तिथे मतदान केंद्रावर काय काम करायचं आहे, कशा रीतीने करायचं आहे याचं ट्रेनिंग द्या. ह्या सूचना कुठल्याही तिन्ही पक्षी एकाही पक्षाने केल्या नाहीत. याचा संदर्भ मी महायुतीची का महायुतीबाबत बोलताना मी त्याचे संदर्भ तुम्हाला सांगणार आहे, कसे रिलेटेड आहेत, त्यांनी कसं काम केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. एका बाजू कळलं की नाही. आता तिन्ही पक्षामध्ये मुख्यमंत्री पदावरनं वाद होता तरी तो संयमाने उद्धव ठाकरे यांनी सांभाळला, त्यांनी काय पुढे तो रेटून नेला नाही. पण समजा ह्या राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा डिक्लेअर करण्यामध्ये काय अडचण होती? पण त्यांचं इंटेन्शन तेच होतं की शिवसेनेला मार्जिनलाइज करायचं आणि मग आपला क्लेम पुढे करायचा. शरद पवारांना आपल्या मनातली गोष्ट सांगितली कधीच नाही. जयंत पाटीलचं नाव पुढे केलं, पण त्यांनी ते जयंत पाटीलचं नाव त्यांनी पुढे केलं याचा अर्थ त्यांना जयंत पाटील मुख्यमंत्री पदावर येण्या येण्या यावे अशी अजिबात इच्छा नव्हती. त्यांच्या मनातली सुप्त इच्छा दुसरीच होती, कळलं की नाही. ती बहुधा सुप्रिया सुळेला करावं असं असावी असा निरीक्षकांचा अंदाज. इकडे काँग्रेसमध्ये तर किती समर्थक, नाना पटोलेंना तर नुसते म्हणजे कधी एकदा जाऊन मुख्यमंत्रीपदाची शपथ आपण घेणारच असं त्यांना झालं होतं आणि ते त्याच तोऱ्यामध्ये गेले पाच महिने वागत होते, बोलत होते, त्यांची बॉडी लँग्वेज ही तशीच होती. पृथ्वीराज चव्हाण ज्यांनी एकदा मुख्यमंत्रीपद भूषवले त्यांची पण भा भाषाशैली सौम्य होतं, he speaks very logically, पण ते करत असताना त्यांच्या मनामध्ये ती महत्त्वाकांक्षा प्रकर्षाने ती स्पष्ट होत होती आणि कराडमध्ये बसून ते मुख्य मंत्रालयातल्या खुर्चीची स्वप्न बघत होते. त्यामुळे ग्राउंड लेवलला जे काम करायला पाहिजे, आता म्हणजे शिवसेनेसंदर्भात गटप्रमुखांचे त्यांना उत्तेजित करायला पाहिजे, तर उपशाखा प्रमुखांना उत्तेजित करायला होतं, शाखा प्रमुख काय ते बघायला पाहिजे, त्यांचा प्रोग्रेस काय आहे, मतदार याद्यामध्ये तुमचे हमखास वोटर कोण आहेत ह्याची चाचपणी करायला पाहिजे होती, त्यांना कसं बाहेर काढणार तुम्ही त्याची उजळणी करायला पाहिजे. या प्रकारची कसलंही काम शिवसेनेमध्ये देखील नाही झालं, हे मी ऑथेंटिकली सांगतो तुम्हाला. या प्रकारचं काम शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये होतं, त्याचा काही अर्थ नाही. हे तुम्हाला जे पाच महिने मिळाले होते ना, त्या पाच महिन्यामध्ये तुम्हाला करायला पाहिजे होते. जनतेसमोर जाताना तुम्ही कुठले वेलफेअर प्रोग्राम्स घेऊन जाणार आहात, कुठल्या विकासाच्या योजना घेऊन जाणार आहात, याची चर्चा या तिन्ही पक्षाने एकत्र बोलून करायला पाहिजे होती, कळलं की नाही. पण त्यापैकी कोणीही जनमानसांच्या म्हणजे कल्याणकारी योजनाबाबत कोणी काही केलं नाही आणि तीच संधी साधून तिकडे मध्य प्रदेशातनं ती चोरलेली स्कीम घेऊन मा महायुतीने ला लाडकी बहीणचा प्रोग्राम करून सगळं श्रेय स्वतःकडे घे घेऊन मोकळे झाले. हे निर हे इतके म्हणजे बेफिकीर राहिलेली महाविकास आघाडी होती की त्यांनी कसलेही ग्राउंड लेवलचं काम केलं नाही. काँग्रेसची माझं काय, काँग्रेसकडे कार्यकर्तेच नाहीत, हे मी ऑथेंटिकली सांगतो. कारण त्यांचा जेव्हा नॉर्थ मुंबईमध्ये त्यांचा कॅन्डिडेट होता पाटील म्हणून, त्याच्यासाठी प्रचार करताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं काँग्रेसकडे कार्यकर्तेच नाहीत. जे पाच पाच पंचवीस येत होते, पाच दहा येत होते, ते सगळे पेड वर्कर्स होते. त्यामुळे ते rahulgandhi किती काय म्हणाले मेरे काँग्रेस के बब्बर शेर वगैरे, ते बब्बर शेर वगैरे कोण नाही काँग्रेसमध्ये कार्य करायला. ती सगळी त्यावेळेला शिवसेनेची शक्ती होती, ती त्यांच्या मिरवणुकामध्ये पुढे पुढे करत होती. कळलं की नाही? राष्ट्रवादी काँग्रेस मी नेहमी सांगतो की हा फक्त चार जिल्ह्यातला पक्ष आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली आणि कोल्हापूर हे तीन चार जिल्ह्याव्यतिरिक्त ह्या पक्षाचं अस्तित्व नव्हतं आणि त्या पक्षाला नव्वद जागा दिल्या. कळलं की नाही? सुमडीमध्ये म्हणतात ना, जसं रस्त्यावर राजकारण, सुमडीमध्ये ना शरद पवार प्रत्येकाचा गेम करत होते. त्यांचा एक माणूस शिवसेनेमध्ये आहे शिवसेना संपवण्यासाठी, तो देखील व्यवस्थित करत होता. हे नाना पटोले आणि दुसरा संजय राऊत या लोकांनी या आघाडीचा बिघाड करून टाकला, बिघडवली या लोकांनी. कळलं की नाही? त्यांच्या वागणुकीमुळे यांना राजकारण कळतं की नाही कळतं याच्याबद्दल आता मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. कळलं? यांना जर काही राजकारण कळत असतं, ह्यांना जर सामाजिक परिस्थिती कळत असती, यांना देशातमध्ये काय राजकारण चाललंय, आपली विरोधी जी महायुती आणि विशेषतः भाजप कशा रीतीने काम करते ह्याचं काही विवेचन, ह्याची आकलन शक्ती जर ह्या दोन व्यक्तींमध्ये असती तर ते अशा प्रकारचं बिहेवियर ते त्यांनी केलं नसतं. कळलं की नाही? आणि आता मी उद्धव ठाकरेंना काही ॲडवाईस त्यांच्या चुका सांगणार नाहीत, कारण ते त्यांना आवडणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी काय करावं, आता ह्या पक्षांना काय करायला पाहिजे, ह्या पक्षांना आता पूर्ण संघटनेचं रिऑर्गनायझेशन कळलं ना कसं करायला पाहिजे याच्याबद्दल सखोल विवेचन करायला पाहिजे, रिसर्च करायला पाहिजे आणि काही आमूलाग्र बदल या तिन्ही पक्षांनी आपापल्या सेटमध्ये करणं आवश्यक आहे. कळलं ना? तर आणि तरच यांना येणाऱ्या काळामध्ये ज्या इलेक्शन होणार आहेत, म्युन्सिपाल्टीचे इलेक्शन्स होणार आहेत, ग्रामपंचायत, नगर परिषदा यांच्या ज्या काही इलेक्शन होणार त्याच्यामध्ये थोडीफार यशाची, नाहीतर एका बाजूला सत्ताधारी महायुतीमध्ये त्यांच्या हातामध्ये उजव्या हातामध्ये इलेक्शन कमिशन पूर्णपणे आहे त्यांच्याकडे आणि डाव्या हाताने ते गप्प बसत नाही आहेत. ते इलेक्शन हरल्यानंतर चार जून नंतर इथे मुंबई महाराष्ट्रामध्ये फडणवीस कामाला लागले. हे तुम्हाला हे आपल्याला ॲप्रिशिएट करायलाच पाहिजे. आणि मॅक्रो लेवलची महायुतीमध्ये जी मॅक्रो लेवलची इलेक्शन मॅनेजमेंट आहे ना, ती त्यांनी सह त्यांनी इतकी कष्ट घेऊन राबवली की नाही. मी एका माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की त्यांचा धर्मेंद्र प्रधान नावाचा मंत्री कोणतरी केंद्रातला इथे महाराष्ट्रात ठाण मारून बसला होता. एकशे अडुसष्ट मिटिंग त्यांनी घेतल्या, कळलं की नाही, ब्लॉक लेवलला, आणि त्यातल्या अडुसष्ट मिटिंग त्यांनी विदर्भामध्ये घेतल्या. त्यांना जेव्हा कळलं की मराठा आपल्या बाजूला नाही आहेत, बत्तीस टक्के मराठा महाराष्ट्रात आहेत, ते आपल्या बाजूला नाही, तेव्हा त्यांनी ओबीसीवर ओबीसीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. मग त्याच्यामध्ये चांभार आले, त्याच्यामध्ये मोची आले, त्याच्यामध्ये शिंपी आले, त्याच्यामध्ये माळी आले, त्याच्यामध्ये धनगर आले, या सर्व लोकांवर त्यांनी मतदारांवर त्यांनी फोकस केला आणि जे जे माध्यम मिळेल त्याचा उपयोग करून ह्यांच्यावर फोकस करून त्यांना आपल्या बाजूला ओढण्याचा प्रयत्न केला. यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितलं, पण कुठल्याही पक्षाने याची दखल नाही घेतली. इतके ते इतके ते म्हणजे त्यांच्या ते इतके बेफिकीर झालेले हे तिन्ही महाआघाडीतले ते पक्ष होते. कळले की नाही? काही तसं हार्डवर्क केलं नाही त्यांनी. मॅक्रो मॅनेजमेंट म्हणजे काय हे भाजपकडनं इतर पक्षांनी शिकायला पाहिजे. ते प्रत्येक निवडणूक ग्रामपंचायत असो नाही ते लोकसभेची असो ते ते जिंकण्यासाठी करतात. हे जे किलर स्पिरिट आहे ना ते ह्या तिन्ही पक्षामध्ये महाआघाडीच्या कोणामध्ये दिसलं नाही. कारण इलेक्शनचे पंधरा दिवस फॉर्ममध्ये आम्ही भांड भांड भांडले तिघांशी आणि शेवटपर्यंत त्यांचा फॉर्म्युला कोणाला किती काय कळलंच नाही, कळलं की नाही. आणि त्यांचं कॅन्डिडेटचं सिलेक्शन इतकं पुअर होतं, कळलं की नाही. त्यामुळे लढाईला जाताना तुमच्याकडे फक्त पंधरा दिवस होत होते. पंधरा दिवसात तुम्ही किती सभा घेणार आणि लोकांना काय सांगणार? लोकांना आम्हा आम्हाला मतं देणार आहेत, आमच्या सभांना गर्दी होते. गर्दी हे फक्त तुम्हाला लोकांमध्ये उत्साह आहे की नाही हे कळतं. गर्दीचं रूपांतर मतांतरा मतदान होण्यामध्ये होईल याचा कोणी अंदाज देऊ शकत नाही, कळलं की नाही. कधीच कुठल्याही सभांना, राजसाहेबांच्या स राज ठाकरेंच्या सभेला देखील प्रचंड गर्दी होते, मतं मिळतात का? नाही. पूर्वीचे बाळासाहेबांच्या ज्या सभा व्हायच्या त्यावेळेला प्रचंड गर्दी व्हायचे, पण शिवसेनेचे आमदार एखादा आमदार निवडून यायचा, कळलं की नाही. त्यामुळे ते काय गर्दी होते हे काय क्रायटेरिया धरू शकत नाही आपण. लोकांचा उत्साह किती आहे हे बघणं आवश्यक होतं आणि तो उत्साह प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला जनतेकडे आताचा काळ कसे लोक विचारतात तुम्ही आम्हाला काय देणार आहात. तिन्ही आघाडीकडे कुठली स्कीम होती? ही स्कीम दे तुम्ही दीड हजार देतात, आम्ही तीन हजार देतो, ह्याच्या पलीकडे यांच्या स्कीमच नाही. बरं, आज अशी परिस्थिती आहे की तुम्हाला नवीन आयडिया ॲक्सेप्ट करण्यासाठी या पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी आपलं माइंड ओपन करायला पाहिजे. नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन आयडियाज ॲक्सेप्ट करणारी लोकं तुमच्याकडे खेचून घ्यायला पाहिजेत. पण नाही, सर्व लीडर आपापल्या गोतावळ्यामध्ये गुंतून बसलेले होते. त्यामुळे आज ही पद इलेक्शन कमिशनचा रोल तर आहेच, पण त्याच्याबद्दल ह्यांचं अपयश येण्यामागची ही देखील काही प्रमुख कारणं आहेत. या उलट महायुतीमध्ये मी जसं म्हटलं चार जून नंतर फडणवीस महाराष्ट्रामध्ये कामाला लागले. त्यांनी मायक्रो मॅनेजमेंट जसं म्हणलं, एक धर्मेंद्र प्रधान आला, त्यांनी तिथे एकशे अडुसष्ट मिटिंग घेऊन त्यांनी त्या नॉन ओबी नॉन मराठा मतांवर सगळं आपला फोकस केला. त्याशिवाय आश्चर्यजनक म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी भजन मंडळ किंवा ती कीर्तनकारांची जी काही संघटना आहे त्याला हाताशी धरून अखंड महाराष्ट्रामध्ये सगळे कीर्तनकार फक्त सा सगळ्या आपल्या कीर्तनामध्ये सांगत होते की हिंदू म्हणून एक व्हा आणि हिंदू पक्षाला तुम्ही मतदान करा. ही पैसा ओतून त्यांनी त्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये हिंदुत्वाचा मेसेज दिला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है वगैरे वगैरे सगळ्या म्हणजे जो जो फोकस यांच्या गैरफार फा गैरकारभारावर लोकांचा होता तो त्यांनी ह्या घोषणा देऊन आणि बाजूला दुसरी इलेक्शनची मॅक्रो मॅनेजमेंट करून त्यांनी तो फोकस शिफ्ट केला. लोकांचं आपल्या दैनंदिन महागाई, गॅस बाराशे रुपये झाला आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, भाज्या महाग झालेल्या आहेत, ट्रान्सपोर्टमधल्या काही सुविधा नाही, म्हणजे पब्लिक हेल्थ अत्यंत खराब अवस्थेमध्ये आहेत, कळलं की. अशा सगळ्या गोष्टीकडे त्यांनी ह्या गोष्टीवर फोकस करून लोकांचं लक्ष तिकडे एक आहे तो सेफ आहे वगैरे ह्या गोष्टीवर केंद्रित केलं. कारण दुसऱ्या बाजूला त्यांचे अपोजिशनचे निर्दिष्ट होते, ते बेफिकीर होते, हे त्यांनी हेरलेलं होतं. आज राहुल गांधींना किती मोठा पाठिंबा मिळू देव, पण राहुल गांधी म्हणजे काही इलेक्शन मॅनेज करणारे एक्सपर्ट नाही आहे, त्यांना अनुभव नाही आहे त्याचा. या उलट मोदी, शहा आणि इथे महाराष्ट्रामध्ये फडणवीस हे मॅक्रो मॅनेजमेंट करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. खालच्या लेवलपर्यंत जाऊन ती तिथे मेहनत करतात, कळलं की नाही? ती मेहनत करण्यामध्ये महाआघाडीचे सगळे लोक कमी पडले. महायुतीने ही संधी साधून बरोबर आपल्या हातामध्ये इलेक्शन कमिशन न धरलं, दुसऱ्या बाजूला कुठेही एखादी गॅप असता कामा नये मतदारांना बाहेर सोडण्यासाठी, ती त्यांनी पकडली बरोबर, कळलं की नाही? आणि पैसा, आता मी आज ऐकलं की इलेक्शन म्हणजे अमेरिकेतल्या कुठल्या नियतकालिक नियतकालिकाने एक रिसर्च केला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले महाराष्ट्रामध्ये जो पैसा ओतला गेला इलेक्शनसाठी तो आज सगळ्यामध्ये जगाच्या इतिहासात कोणी ओतला नाही इतका पैसा ओतला गेला. पैसा तर म्हणून चाललं, एका हातात इलेक्शन कमिशन, दुसऱ्या हातामध्ये पैसा आणि मायक्रो लेवलची मॅनेजमेंट, हे महायुतीच्या यशाचं प्रमुख कारण आहे. जिथे आपल्याकडे पैसे नाही आहेत तर आपल्याकडे संघटना आहे, त्या संघटनेचा कसा सदुपयोग करून घ्यावा या तिन्ही पक्षाच्या लोकांना कळलं नाही. उलट त्यांच्या प्रमुख नेत्यांच्या बरकटलेल्या गेले पाच महिने चालू होत्या. नऊ वाजता एक बोंगा वाजतो, तिथे नाना पाटोळेंचा दुसरा बोंगा वाजतो, तो तिसरे कराडमध्ये बसून ते पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण स्टेटमेंट करत असतात. हे काय चाललं होतं लोकांमध्ये? तुम्ही ह्या क्षणाला अनेक त्यांच्या त्यांना काउंटर करणाऱ्या डेव्हलपमेंट स्कीम द्यायला पाहिजे होते. तुम्ही घरातली मुलगी आहे, मुलगा आहे, स्त्री आहे, घरची करती स्त्री आहे, करता पुरुष आहे, म्हातारी माणसे आहेत, त्याचप्रमाणे ह्या लोकांना फोकस करून त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात या डेव्हलपमेंट स्कीम तुम्ही आणायला पाहिजे होत्या. नुसते पैसे देऊन होणार नव्हत्या, त्यांना स्थायी स्वरूपाचं काही ना काही बेनिफिट देणाऱ्या योजना तुम्ही आणायला पाहिजे होत्या, कळलं ना? त्याचबरोबर मी जे म्हटलं की ट्रान्सपोर्टमध्ये, पब्लिक हेल्थमध्ये इतकं काम करण्याला स्कोप आहे, अत्यंत दयनीय अवस्था आहे या संस्थांची, आपल्या पब्लिक हेल्थची, ट्रान्सपोर्टची, याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात? या योजनावर जर ह्यांनी फोकस करून जर गेले पाच महिने काम केलं असतं तर लोकांचं लक्ष बटेंगे तो कटेंगे नाही तर एक आहे तो सेफ आहे या गोष्टांकडे गेलं नसतं. हे सांगणारं कोणतरी त्यांना पाहिजे होतं आणि सांगणारं असेल तर त्यांना एंटरटेन केलं जात नाही, ही वस्तुस्थिती होती, कळलं की नाही? ह्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी स्वतःला गुरफटून घेतलं होतं, आपली जी कोंडाळं म्हणतात ना त्या गोंडाळामध्ये हे घेतलं होतं आणि फक्त मुख्यमंत्रीपद आणि सत्तेची स्वप्न बघत होते. त्यामुळे आता पुढे काय, मग याचं पुढे काय करायचं, तर मी मागच्या कालच्याच व्हिडिओजमध्ये बघितलं, सांगितलं होतं आणि आज बातमी पण आली की काँग्रेसने पुढाकार करून असं ठरवत आहेत की तिन्ही पक्ष वेगवेगळ्या मिटिंग घेऊन आता एक मत झालं त्यांचं, तर सर्व जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत, आमदार झाले, त्या सर्वांनी एक जात राजीनामा द्यायचा. राजीनामा देऊन यांनी जनतेमध्ये आता जायला पाहिजे आणि जनतेला सांगायला पाहिजे ह्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला, अशा प्रकारचे पैसे ओतले गेलेले आणि ही ह्या निवडणुकीचा रिझल्ट आम्हाला मान्य नाही. त्यानंतर मोर्चे, घेराव, उपोषणं, धरणं, कळलं की नाही, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टींनी ह्या प्रश्नाला उग्र स्वरूप द्यायला पाहिजे, जेणेकरून आणि ही मागणी पण करायला पाहिजे की ह्या पुढे होणाऱ्या सर्व इलेक्शन्स या बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजेत, हे सरकारकडनं आणि हे कायमचं कॉन्स्टिट्यूशनमध्ये पाहिजे तर अमेंडमेंट करून आणखीन काय जे म्हणजे कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करून येणाऱ्या भविष्यामध्ये कुठलीही इलेक्शन या मंत्रा यंत्राद्वारे घेतली जाणार नाही याची खबरदारी विरोधी पक्षांनी आता महाविकास आघाडीच्या आणि देशाच्या पातळीवर सगळ्या विरोधी पक्षांनी घ्यायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात मला वाटतं आता राहुल गांधींनी इंटरेस्ट घेऊन सुरुवात केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील आज त्यांच्या निवडून आलेल्या आणि हरलेल्या सर्व उमेदवारांची देखील एक मिटिंग घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसची मिटिंग चालू आहे, नॅशनल लेवलला तिकडे काँग्रेसची मिटिंग चालू आहे. हे सर्व नेते बंगालमध्ये ममता बॅनर्जी, मुलायम सिंगचा मुलगा, त्याच्याशी बोलणी चालू आहे. अशा रीतीने जर ह्या निवडणुकीत झालेला मतदान पेट्यांमध्ये मतदान यंत्रामधून जो निकाल बाहेर पडला आहे, इलेक्शन कमिशनचा जो निकाल बाहेर पडलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. त्यासाठी त्यांनी ही उग्र ॲक्शन आता पहिलं म्हणजे त्याच्यावर केंद्रित करायला पाहिजे. तर आणि तरच येणाऱ्या इलेक्श भावी सर्व येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकांचं जनमताची काय भावना आहे हे प्रत्येक इलेक्शनमधनं जनतेच्या पुढ्यात येईल. नाहीतर येणाऱ्या चोवीसची आता इलेक्शन झाली, येणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायतीपासून नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, त्यानंतर येणाऱ्या विधानसभा, नंतर लोकसभा दोन हजार एकोणतीसशे ह्यामध्ये आज जो रिझल्ट आला महाराष्ट्र पॅटर्नच भारतीय जनता पार्टी राबवणार आहे. ही काळ्या सफेद दगडावरची काळी रेषा आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. मित्रांनो, मला जे वाटलं, जे राजकीय मी सांग जे भाष्य केलं आहे ते वास्तुस्थिती आहे, कारण मी एक राजकीय कार्यकर्ता आहे, तळागाळातला कार्यकर्ता आहे. गेली कित्येक वर्ष मी तळागाळात कार्य करता करता अनेक लोकांशी बोलत असतो. माझे पत्रकार मित्र आहेत, काही सिनियर ब्युरोक्रॅट्स आहेत, ह्या सर्वांशी बोलून जे मला काही समजतं आणि मी राजकारणाचा विद्यार्थी पण आहे, कळलं की नाही. त्यामुळे मला जे काय निरीक्षण माझी असतात ती मी तुमच्यापुढे नोंदवत असतो. कदाचित तुम्हाला ती मान्य असते, मान्य होणार नाहीत, म्हणून मी सांगतो की माझं जर म्हणणं तुम्हाला आवडलं असेल, मान्य झालं असेल तर माझ्या या व्हिडिओला जरूर लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा मित्रांशी, मैत्रिणींशी, नातेवाईकांशी, दूरच्या मित्रांशी, ऑफिसमधल्या कलिगशी, सगळ्यांशी शेअर करा, जेणेकरून हा इश्यू किती महत्त्वाचा आहे आणि महाविकास आघाडी आणि महायुती कशाप्रकारे या या लोकांनी या निवडणुकीमध्ये भाग घेतला हे देखील लोकांच्या नजरेत येईल आणि भविष्यात आपण काय करायला पाहिजे हे देखील जनतेच्या पुढ्यात येईल. तर न विसरता, आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला नाही तरी देखील तुमचं नो मत माझ्या चॅनलवर, माझ्या या माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये नोंदवा आणि माझ्या या चॅनलला कृपया कृपया सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ सतत येतच राहणार आहेत. राजकारणावर मला राजकारणाशिवाय दुसरं काही जमत नाही बोलायला, त्यामुळे माझे व्हिडिओ पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please please take care. Thank you.